जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी उत्तर नागपुरातील लष्करी बाग परिसरामध्ये आहे आणि लष्करी बाग परिसरामधील ई लायब्ररी जी बाजीराव साखरे ई लायब्ररी आहे त्या परिसरामध्ये आहे. माझ्यासोबत सहाय्यक जे ग्रंथपाल आहेत ते माझ्यासोबत आहेत. सर, जय भीम. काय सांगाल, काय समस्या आहे या ई लायब्ररीमध्ये?
जय भीम. मी विशाल शेवारे, अतिरिक्त सहाय्यक ग्रंथपाल म्हणून बाजीराव साखरेमध्ये कार्यरत आहे. उत्तर नागपूरमधली म्हणा किंवा नागपूर शहरामधली उत्तम, सर्वोत्तम लायब्ररी जर म्हणू तर आज बाजीराव साखरे लायब्ररी आहे. इथल्या परिसरातील नागरिकांच्या परिश्रमाने, विद्यार्थ्यांच्या परिश्रमाने ही लायब्ररी 2019 ला सुरू झाली आणि आज जवळपास 2019 पासून तर आज 450 विद्यार्थी कंटिन्युअली आपल्या ग्रंथालयामध्ये येऊन अभ्यास करतात आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. आणि ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये मागच्या वर्षी 2024ला एकूण 40 विद्यार्थी इथून उत्तीर्ण होऊन विविध शासकीय संस्थानामध्ये नोकरीवर रुजू झालेले आहेत. असं म्हणता येईल की ते आणि त्यांचा परिवार आज इथून अभ्यास करून सेटल झालेला आहे आणि आपल्या समाजाकरिता एक आदर्श म्हणून सोडून गेलेला आहे, कारण त्यांचं लागणं हे इथे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता एक प्रेरणादायी आहे.
दररोज किती विद्यार्थी असतात इथे?
कमीत कमी 400 ते 450 विद्यार्थी प्रतिदिवस येऊन अभ्यास करतात. वेगवेगळ्या परीक्षांचे अभ्यासाकरिता येत असतात, जसं MPSC, UPSC, SSC, PO, banking, police भरती, CA, CS आणि JEE आणि नीट. आता एका विद्यार्थ्यांचा IIITला सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. एक विद्यार्थी SSC पासून डिफेन्समध्ये ऑडिटर म्हणून क्लास 2 ऑफिसर लागलेला आहे. असं इथल्या नागरिकांच्या आणि परिश्रमाने उभारलेली ही लायब्ररी जी आहे ती आता हळूहळू एक म्हणजे फळ देत चाललेली आहे, जे त्यांना अपेक्षित होतं.
काय काय सुविधा आहे इथे?
सर, नागपूर महानगरपालिकेद्वारे ज्या सेवा आणि सुविधा जर ज्या दिल्या जात आहेत त्या उत्तम आहेत, परंतु अजूनही काही गोष्टींची जसं आपल्याला अपेक्षित आहे की चांगल्यात चांगलं जे नॉलेज त्यांना मिळायला पाहिजे, त्यामुळे त्यांना ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्या उत्तम द्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांची प्रकाश व्यवस्था आमची उत्तम आहे. जे थंड हवेचं जे दिलेलं आहे ते आहे. त्याच्यानंतर वातानुकूलित आहे, वातानुकूलित करण्यात आलेली आहे, पण डक्ट लावलेले आहेत आणि आपल्या पार्किंगची निशुल्क आहे आणि खास म्हणजे निशुल्क सुविधा आपण देतोय.
वातानुकूलित आहे काही?
इथे थोडीशी समस्या मागच्या 1.5 वर्षापासून आम्हाला विद्युत पुरवठ्याशी संबंधित आहे. आमच्याकडे 2014ला जनरेटर लागलेलं होतं, मध्यंतरी आम्ही चालू करून त्याला केलंही होतं, परंतु
2014ला लागलेलं होतं का?
2014 पासूनच NITने ते इथली व्यवस्था दिली. 2019ला ज्यावेळेस आम्ही घेतलं त्यावेळेस जनरेटर होतं, त्यावेळेस मध्यंतरी आम्ही त्याला चालू केलं, परंतु कोरोनाच्या काळामध्ये पुन्हा बंद झालेलं होतं. मध्यंतरी आम्ही त्याला पुन्हा चालू केलं, परंतु त्याचा जो मेकॅनिकल पार्ट म्हणजे टेस्टिंग केलेली नव्हती. आता सध्याला डिझेल्स आणि बाकी टेस्टिंग आम्ही करून त्याला चालू करण्याच्या प्रयत्नात आहोत.
केव्हापासून बंद आहे?
जवळपास आता 1.5 वर्ष झालेलं आहे, त्याला म्हणता येईल की तो बंद आहे.
मग विद्युत खंडित झालं तर मग काय कशा कशा प्रकारे विद्यार्थी इथे अभ्यास करतील?
आपला महावितरणच्या आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. इथे ते 15 ते 20 मिनिटामध्ये लाईन येत असतं, त्यामुळे आम्हाला तेवढीच म्हणजे जाणीव नव्हती झाली की बाबा खूपच नीड आहे. परंतु आम्हाला मध्यंतरी असं लक्षात आलं की फार म्हणजे 1 तास लाईन वगैरे जाते, तर त्यामुळे समस्या निर्माण होत होत्या आणि आम्ही जनरेटरला चालू करण्याच्या प्रयत्नात लागलेलो.
पण विजेचा लपंडाव हा नेहमी उत्तर नागपुरामध्ये असतो, तर अशा वेळी विद्यार्थ्यांना जे इथे ही लायब्ररीमध्ये अभ्यास करायला विद्यार्थी येतात त्यांना खूप त्रास होतो.
तर असं लक्षात आलेलं आहे की जेव्हा 10-15 मिनिटाकरिता जरी लाईन गेली तरी त्यांचा जो अभ्यासाचा मध्ये जो व्यत्यय निर्माण होत असतो तो आपल्याला न परवडणार असतो. त्यांच्या अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये हे आमचा प्रयत्न आम्ही करत असतो आणि त्याच याच्यामध्ये आम्हाला जनरेटर सुरू करण्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत.
जनरेटर आहे पण ते फक्त शोभेची वस्तू बनलेली आहे. डिझेलचा प्रॉब्लेम आहे. हा सर्व खर्च कोण करायला हवा?
महानगरपालिका करत आहे. आता महानगरपालिकेकडनं आम्ही डिझेल्स त्याच्यामध्ये फुल केलेले आहे आणि टेस्टिंग ज्यावेळेस केली तर त्यातला टेक्निकल पार्ट असल्यामुळे तो होऊन हे नाही झाला, पण त्याला
म्हणजे टेस्टिंग म्हणजे कसल्या प्रकार?
सर ते मेकॅनिकल पार्ट्स असतात, त्याच्यामध्ये काही इलेक्ट्रिकल जसं बॅटरी वगैरे, तो बॅटरी ज्यावेळेस चेक करण्यात आलेली होती ती डेड आहे, तर ते आपण त्याला पुन्हा चार्ज करण्याच्या प्रयत्नात होतो, परंतु ती सक्सेसफुल झाली नाही आहे. तर नवीन आपल्याला बॅटरी लावून त्याला एकदा त्याचं हे करावं लागेल.
स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी काही पुस्तका वगैरे उपलब्ध आहेत का इथे? कारण गरीब आणि गरजू विद्यार्थीच येत असतील इथे.
नक्की सर, नक्की. त्याच उद्देशाने ही लायब्ररी बनवण्यात आलेली होती की उत्तर नागपूरमध्ये भौतिक संपदा भरपूर आहे आणि त्याला वाव मिळावा म्हणून लायब्ररी बनलेली आहे. आणि स्पर्धा परीक्षेशी आवश्यक जे पण नीट, MPSC, UPSCचे पुस्तकाचा साठा आमच्याकडे आहे. आम्ही पुन्हा त्याची मागणी करत असतो महानगरपालिकेकडनं आणि ती पूर्तता होत असतं. आता सध्याला मागे जे आम्ही जो पुस्तकं टाकले ते MPSC, UPSC आणि बँकिंगचा मॉब लक्षात घेता त्या पद्धतीने पुरवठा आम्ही म्हणजे स्टॅक आमच्याकडे आहे. इतर वाचक जे असतात नागरिक, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांची पुस्तकांचा जो आहे कादंबरींचा, आपलं ऑटोबायोग्राफी, बायोग्राफी हे पुस्तकं सुद्धा आम्ही इथे ठेवलेले आहे.
अत्याधुनिक अशी लायब्ररी उत्तर नागपुरातील या लष्करी भाग परिसरामध्ये आहे, बाजीराव साखरे. आणि या लायब्ररीमध्ये जे आहे ते सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा ज्या होतात त्या स्पर्धा परीक्षेच्या पुस्तका सुद्धा इथे उपलब्ध आहेत आणि अनेक विद्यार्थी इथून UPSC, IAS झालेले आहेत, स्पर्धा परीक्षेमध्ये पास झालेले आहे आणि उच्च भू पदावर सुद्धा गेलेले आहेत. परंतु एक इथे समस्या आहे, गेल्या 1.5 वर्षापासनं इथे जनरेटर आहे परंतु ते शोभेची वस्तू बनलेली आहे. डिझेल आहे परंतु टेक्निकली प्रॉब्लेम त्या जनरेटरमध्ये आलेला आहे. हीच ती बाजीराव साखरे ही लायब्ररी आहे. प्रवेश केल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती छायाचित्र दिसेल आणि इथे हे जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बसलेला हे छायाचित्र आपल्याला दिसेल. आणि या भागाला मी तुम्हाला दाखवेल बाजीराव साखरे जे आहेत त्यांच्या अर्धाकृती पुतळा इथे दिसत आहे. आपण बघू शकता हे माजी स्थायी समिती अध्यक्ष होते महानगरपालिकेचे, त्यांच्याच नावाने ही लायब्ररी आहे. आणि इथे बघू शकता भारताचे संविधान याची उद्देशिका सुद्धा इथे दिसत आहे. हे उद्देशिका इथे दिसत आहे, आपण बघू शकता हे उद्देशिका सुद्धा आहे इथे. ही जी लायब्ररी आहे ही अत्याधुनिक लायब्ररी अशी ही उत्तर नागपूरच्या या लष्करी बाग परिसरामध्ये आहे. सामाजिक कार्यकर्ता आमच्यासोबत आहेत सुबोध साखरे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. जय भीम.
जय जय भीम.
जय भीम.
मी सुबोध साखरे, सामाजिक कार्यकर्ता, नागपूर शहर, उत्तर नागपूर महासचिव, बहुजन समाज पार्टी. आपण लष्करीबाग प्रभाग क्रमांक 7 बाजीराव साखरे ई लायब्ररी येथे आहो. मागील 1.5 वर्षापासून येथे जे जनरेटर आहे तो बंद आहे. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक बोर्डची जेव्हा विद्युत खंडित होते तेव्हा वीज जाते व विद्यार्थी व विद्यार्थिनींना अभ्यास करण्याकरता पुरेसा वेळ मिळत नाही व गरमीची शिकायत होते. परंतु नागपूर महानगरपालिका ग्रंथालय अधीक्षक व आशीनगर झोनचे विद्युत कार्यकारी अभियंता यांच्या चुकीच्या कारभारामुळे व दुर्लक्षतेमुळे बाजीराव साखरे ई वाचनालय येथे जनरेटर बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाला अडचण होत आहे.
विद्यार्थ्यांना जनरेटर बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळी त्यांना म्हणजे त्रास होतो असं सामाजिक कार्यकर्ता सुबोध साखरे यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तुमचं नाव काय?
भोला शेंडे.
तुम्ही या ई लायब्ररीमध्येच असतात का?
नाही, माझं घर लायब्ररीच्या बिलकुल समोर आहे, तथागत सुपर मार्केट. मी मागील जेव्हा हे 10 व 15 वर्ष ही लायब्ररी बंद होती, 15 वर्षा अगोदर बंद असल्यामुळे मी काही आंदोलनं केली, काही निवेदनं कलेक्टरला दिली, कमिशनरला भेटला, लायब्ररीयनला भेटला, त्याच्यानंतर पत्रव्यवहार झाले. त्यानंतर मी पालकमंत्री जेव्हा आपले समाज कल्याण मंत्री होते राजकुमारजी बडोले, त्यांना मी निवेदन दिलं की ही लायब्ररी मागील 10 वर्षापासून बंद आहे, ही याच्यामध्ये समाज कल्याणचे 4.5 कोटी रुपये दिलेले आहेत, तर तुम्ही हे चालू करा. तर त्यांनी एक आदेश काढला होता की या लायब्ररीचा तुम्ही हे करा, सर्वे करा आणि ते बघा की ते लायब्ररी का बरं चालू नाही करत आहेत. अगर चालू नसतील तर ती लायब्ररी समाज कल्याणच्या हँडओव्हर करण्यात यावी, असा हा पत्र NMC ला पाठवलं जातं. पण त्याच्यानंतर त्वरित NMC ने ते चालू केली. पण ह्या लायब्ररीचा जे कन्सेप्ट आहे, digital e library Bajirao Sakhare library आहे, डिजिटल विदर्भातून सगळ्यात मोठी लायब्ररी म्हणजे बाजीराव साखरे लायब्ररी आहे. इथं आता जे चालू झाली, ज्या दिवसापासून ही चालू झाली त्या दिवसापासून तो जनरेटर जसाच्या तसा पडला आहे, तो जनरेटर चालू नाहीये.
कुठे आहे तो जनरेटर?
तो जनरेटर या तुम्हाला दाखवतो मी कुठे.
चला, आम्ही तो जनरेटर दाखवतोय. जो जनरेटर बंद आहे तो आता आम्ही तुम्हाला दाखवतोय. याच परिसरामध्ये आहे ना?
याच परिसरामध्ये बाजूला जनरेटर आहे.
कुठे? अच्छा, हा तो जनरेटर म्हणजे अगदी लायब्ररीच्या मागच्या भागामध्ये जनरेटर लावण्यात आलेला आहे.
हा जनरेटर
आपण बघू शकता, हाच तो जनरेटर आहे. हा जनरेटर आहे तो बंद आहे 1.5 वर्षापासून.
बंद आहे.
1.5 वर्षापासून हा जनरेटर बंद आहे.
तो जनरेटर आहे,
हाच तो जनरेटर आहे.
हा जनरेटर आहे. जेव्हापासून ही लायब्ररी चालू झाली त्याच्या 2014 मध्ये या जनरेटर आणण्यात आला आहे. 2014 मध्ये, 2021 मध्ये लायब्ररी चालू झाली, 19 मध्ये चालू झाली, तरीपासून तो जनरेटर कधीच चालू झाला नाहीये. म्हणून तो आता रात्री हे लायब्ररी रात्री 11 11:30 वाजतापर्यंत चालू असते. पण 11 वाजता आणि इथचे जे कर्मचारी आहेत सगळे 6 वाजता चालले जातात, कारण की त्यांची महानगरपालिकाचे लोक आहेत, 6 पर्यंत त्यांची ड्युटी असते, 6 नंतर ते चालले जातात. ते तर लायब्ररीमध्ये मुली आहेत, मुलं आहेत, मुलाचं ठीक आहे पण मुली असतात तरी इथं फक्त गार्डच्या भरोश्यावर ही लायब्ररी संपूर्ण असते रात्री 11 पर्यंत. माझी तेच शासनात निवेदन, महानगरपालिका निवेदन आहे की इथं थोडासा स्टाफ वाढवा, इथं स्टाफची कमी आहे, स्टाफ नाही आहे, स्वच्छता नाही आहे. आणि समोरच्या भागात बसाल तर समोर अनैतिक लोक तिथं आपली गाडी पार्क करतात, तिथं गाडी पार्क करतात, ते रात्री म्हणजे लोक दुसरे येऊन तिथं दारू वगैरे पितात, तर ते लक्षात ठेवल्या पाहिजे. गार्डची कमी आहे, रात्री गार्ड झोपून जाते इथं, कारण की माझ्या घर समोर असल्यामुळे मी रोज बघतो त्याला. रात्री गार्ड झोपून जाते. लायब्ररीमध्ये इथं कोणी म्हणजे 10 वाजता तर एक पण लायब्ररीचा माणूस तिथं राहत नाही, फक्त गार्डच्या भरोश्यावर ती लायब्ररी राहते. आणि हे जे जनरेटर आहे तो मागील 14 पासून आतापर्यंत तो चालूच नाही झाला. जे पण 2014 पासून चालू नाही झाला.
2014 पासून.
आणि 2019 ला ही लायब्ररी चालू झाली, पण जनरेटर चालू नाही झाला. कारण की लायब्ररीच्या कामच 10 वर्षात ही लायब्ररी बंद राहिली. हे खंडर होता पूर्ण, हा खंडर झाला होता. तेव्हा अप्लिकेशन देऊ देऊ, निवेदन देऊ देऊ, हा लायब्ररी चालू झाली.
2014 पासून जनरेटर लावण्यात आला, पण जनरेटर लावला पण सुरू झालेला नाही. 2019 ला ही लायब्ररी सुरू झाली.
सांगण्याचे तात्पर्य आहे की बाजीराव साखरे ई लायब्ररी माझ्या मते 2018 ह्या म्हणजे ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये सुरू झाली. परंतु आता जे ग्रंथपाल सहाय्यकांनी म्हटले की 1.5 वर्षापासून जनरेटर चालू झाला नाही. आता आमचे भोला भाऊ शेंडे जे सामाजिक कार्यकर्ता आहेत ना, समता सैनिक दलचे सच्चे कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितले की 2014 पासून ई लायब्ररीमध्ये जनरेटर बंद आहे. बंद असण्याचे कारण काय आहे की ई लायब्ररीचे जे मध्ये असलेले कर्मचारी ते त्या कामाकडे दुर्लक्ष करतात, तर तेच ते वरिष्ठांना सांगतात, परंतु ते वरिष्ठ लोक जे विद्युत विभागातले जे अधिकारी वर्ग आहे ते ह्या कामाकडे काम चुकारपणा करून राहिले. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या जे अभ्यासाचे प्रश्न आहे, वीज खंडित होत आहे, तेथे विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अडचण निर्माण होत आहे.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे की त्वरित तुम्ही हे जनरेटर दुरुस्त करा, कारण की मुलांना जे प्रॉब्लेम होत आहे रात्री अगर लाईट गेली तर हा सुनसान एरिया आहे, इथले कसले कर्मचारी नाही नसतात इथं रात्री. रात्री लेडीज आहेत, महिला आहेत, मुली आहेत, इथं शिकायला येतात, गार्डच्या भरोसा पुरी लायब्ररी असते. तर माझी विनंती आहे महानगरपालिकाले की जनरेटर चालू करा व इथले जे कर्मचारी आहेत त्यांना वाढ द्या, वाढवा. कर्मचारी इथं फक्त 5-7 कर्मचारी आहेत ना, एवढी मोठी 700 मुला 500 मुलांना कसे सांभाळतील? आणि ते बी सकाळी येतात, मी संध्याकाळी 5 वाजता ऑफिस टाइमला सगळे कर्मचारी निघून जातात, फक्त गार्डच्या भरोश्यावर ते लायब्ररी असते रात्रीला.
रात्री. तर रात्रीला कर्मचारी हवा.
रात्रीला कर्मचारी हवाच ना, 11:30 पर्यंत, जेपर्यंत मुली लायब्ररी बंद नाही होत तिथपर्यंत कर्मचारी तर हवंच.
11:30 पर्यंत. म्हणजे मुलं मुली सगळे असतात.
मुलं असतात, मुली असतात. रात्री 11 पर्यंत मी कधी कित्येकदा पाहतो की म्हणजे शिवा गाडी देताना इथं काही मुलं जातात ना, मुलीला छेडतात, पण असा झाला नाही पाहिजे म्हणून ते कर्मचारी असले तर बरं, पण लायब्ररीचे एक लायब्ररी पूर्ण ते गार्डच्या भरोशावर असते. तर माझी निवेदन आहे की त्वरित जनरेटर चालू करा व अजून आपले कर्मचारी वाढवा, त्याने तर आपलं काही अनुचित घटना घडली नसली नाही झालं पाहिजे.
बाजीराव साखरे ही जी डिजिटल लायब्ररी आहे, ई लायब्ररी आहे, इथे एक समस्या, मुख्य समस्या आहे ती म्हणजे जनरेटरची. लाईट जर खंडित झाली तर जनरेटर आहे, परंतु तो शोभेची वस्तू बनलेला आहे. जनरेटर लवकरात लवकर सुरू करावा. गेल्या 1.5 वर्षापासून हा जनरेटर बंद आहे, तो लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी होत आहे. आणि रात्री 11:30 पर्यंत ही जी लायब्ररी आहे ही लायब्ररी सुरू असते. इथे विद्यार्थी अभ्यास करत असतात, मुलं मुली अभ्यास करत असतात, तर त्यांच्या सुविधासाठी इथे कर्मचारी रात्रीच्या वेळेस असायला हवा. चौकीदारच्या भरोसे ही लायब्ररी नको रात्रीच्या वेळेस, अशी ही मागणी आता या सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. आपण बघत रहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.